नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या Dwarkadhish saree centre Plaspe phata इथे. सुरुवात करूया एकदम युनिक कलेक्शन पासून. खूप सारा सुंदर असा स्टॉक आलेला आहे. रजवाडी वर्क,
रजवाडी वर्क
रजवाडी वर्क याच्यामध्ये कलर बघा, तुम्हाला पाहिजे तेवढी भारीमध्ये जी क्वांटिटी असते ती आपण दाखवतो. कुठलाही दुकानदार भारीमध्ये एवढी क्वांटिटी ठेवत नाही.
म्हणजे याच्यामध्ये पण क्वांटिटी भेटेल आपल्याला.
हे बघा ना, समोरच लावलेले आहेत म्हणून दाखवतो. साडी बघा, रजवाडी सिल्क वर्क बघा, पूर्ण एकदम युनिक. आणि नेहमीप्रमाणेच तुम्हाला ही डेमोवर सुद्धा दाखवणार आहे. तर आपले दोन डेमो सुद्धा रेडी आहेत, मोरपीस कलर, ब्लॅक कलर.
सुंदर असे
आणि याच्यामध्ये जर तुम्हाला क्वांटिटी पाहिजे असेल आठ पीस, दहा पीस, पंधरा पीस, वीस पीस सिंगल कलर मध्ये
तरी मिळेल ना? हा,
शंभर पाहिजे असले तर शंभर मिळून जाते.
भेटतील ना, का नाही भेटणार आहे, एनी टाइम भेटणार.
हीच तर खासियत आहे.
हीच तर खासियत आहे
हे बघा, म्हणून तर आपण सुरुवात सर्वात पहिले जी सुरुवात करूया ती युनिक कलेक्शन पासून.
युनिक कलेक्शन पण.
त्यानंतर तुम्हाला लग्न बस्त्याची जे कलेक्शन आहे, नवीन नवीन व्हरायटी खूप सारी आलेली आहे, ते दाखवणारच आहे. तुमच्या जे सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आहेत, त्यांना ही विनंती की हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा आणि तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमंडळींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हरायटी त्यांना सुद्धा बघता येईल, खरेदी करता.
येस, आपल्या पब्लिकसाठी हटके
लग्नाचा बस्ता बांधायचा आहे,
लग्नाचा बस्ता
ते पार
डायरेक्ट डायरेक्ट बोचकच घेऊन जा.
एकदम सस्ता, बसकच घेऊन जा
अख्खे पार्सल टू पार्सल, पूर्णच्या पूर्ण.
पूर्णच्या पूर्ण
रोजच्या रोज एवढे पार्सल येतात, ते जेवढा येतो तेवढा माल जातो. कमीत कमी रोजचे चाळीस पन्नास बस्ते आहेतच आहेत.
जातो
आता सगळीकडे माहिती पडलंय की पनवेलला जर आपल्याला होलसेल साड्या घ्यायच्या असतील, मुंबई, नवी मुंबई, भिवंडी, ठाणा, कल्याण, परत खोपोली, कर्जत, खालापूर, पेण, अलिबाग, रोहा, नागोठणा, इथे उरण वगैरे तुम्हाला जर बघायचे झाले तर रोजच्या रोज तिथून कस्टमर येतात.
रोज.
आणि सर्व एक कस्टमर दुसऱ्याला सांगतो की साड्या जर बस्ता बांधायचा असेल तर पळस्पे फाट्याला द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये या.
बरोबर. साड्यांचा सस्ता, एकदम सस्ता कुठे भेटेल?
आपल्याकडं पार्किंगची सुविधा पण खूप चांगली आहे.
येस येस, दाखवले आम्ही सुरुवातीला.
तर वीस पंचवीस गाड्या आल्या तरी पण पार्किंगची सुविधा खूप चांगली आहे.
हो हो, नाही आम्ही पण बघितली, भरपूर
हो,
त्यानंतर जर सिटिंग एरिया पाहिजे, आपली व्हरायटी पाहिजे, तुम्हाला जर म्हणजे आता जर लग्नाचा बस्ता बांधायचा असेल तर कमीत कमी तुम्हाला भरपूर साऱ्या व्हरायटी लागतात.
गाड्या लागल्या.
दोनशे साड्या घ्यायचे, तीनशे घ्यायचे, तर त्याप्रमाणे व्हरायटी पण आपल्याकडे आहे. तर त्या सर्व व्हरायटी पण तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. बघू शकता सुरुवातीलाच सुंदर असा कलेक्शन प्रिंटेडमध्ये.
हे दोन डेमो आहेत आणि मागे डिस्पॅच आहे.
हा पहिला डोंगर, तो दुसरा डोंगर, तो तिसरा डोंगर.
हा दुसरा डोंगर, तिसरा डोंगर.
हे बघा, सर्व असे गट्टीचे गट्टे लावलेले ते.
हे तीन डोंगर पार केल्यावर वरती अजून डोंगर आहे सगळ्यात मोठा, तो सह्याद्री पर्वत आहे.
वरती ते सह्याद्री पर्वत आहे. हे बघा, याच्या पाठीमागे सुद्धा आपण सिंगल कलरचा माल लावलेला आहे. हे बघा,
हो,
येस,
या इकडे इथे बघू शकता, प्रत्येक कॅबिन मध्ये आपलं एकदम फुलच्या फुल माल.
सर्व सिंगल कलर बोलला तर Dwarkadhish saree centre single colour मध्ये मास्टर आहे.
हो, सिंगल कलर मध्ये.
आपण आपली स्वतःची मिल आहे आणि जेवढा पाहिजे तेवढा माल आपण कस्टमरला प्रोव्हाइड करून देतो.
हो हो.
प्रोव्हाइड करतो.
हे बघा, सर्व सिंगल कलर मध्ये लावलेले आहेत. याशिवाय वरती असंख्य व्हरायटी आहे. आज तुम्हाला जास्त का मी दाखवणार नाही, पण दाखवणार चांगल्यापैकी
येस, दाखवणार.
तरी पण दाखवा.
बऱ्यापैकी दाखवणार, कारण हा कस्टमरची सुरुवात झालेली आहे, बस्ते भरपूर आहेत.
चांगला चांगला माल दाखवता येईल.
हा हा हा.
हे बघा, या बाजूला जर बघायला जाल तर घागरे आपले लावलेले आहेत.
घागरे
नवरीसाठी घागरा पाहिजे, ब्रायडल मध्ये पाहिजे, सायडरसाठी पाहिजे, सर्व काही आहेत आपल्याकडे. तर लवकरात लवकर पळस्पे फाटा Dwarkadhish साडी सेंटर इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, इन्क्वायरी मागू शकता.
दिलेलंच आहे कंटिन्यू.
या
चला.
चला आता साड्यांचा कलेक्शन बघतो.
साड्यांचा महासागर.
तिकडे तर गोडाऊन ना महासागर होता, इथे दुकानातच आहे.
चला,
दुकानातच महासागर बनवतो.
चारी बाजूनी समुद्र आहे.
हो.
येस,
हे बघा, सुरुवात करताना एंट्रीवरच डोला सिल्क, येलो कलर, राणी कलर, आकाशी कलर, पूर्ण अशी लाईन टू लाईन लावलेली.
डोला
कलर किती भारी आहेत ना, एकदम डार्क.
पूर्ण. हो हो, एकदम डार्क कलर.
याचा सुद्धा तुम्हाला डेमो दाखवणार आहे,
येस, डेमो
हो.
सुंदर असा डेमो.
पाहिजे.
डेमो पाहिजे.
आणि
Dwarkadhish साडी सेंटर मध्ये आल्यावर डेमो बघायला मिळणार ना असं कधी होणार नाही.
होणारच नाही.
कुठल्याच सेंटरमध्ये तुम्हाला डेमो बघायला मिळणार नाही, पण Dwarkadhish साडी सेंटर मध्ये तुम्हाला हा
डेमो दाखवण्यामागचं कारण हे पण आहे की आपण साडी लावून दाखवतो तर कस्टमरला कळते साडी लावल्यावर कशी वाटते.
येस
हो.
पॅक टू पॅक दाखवण्यामध्ये आणि नेसून दाखवण्यामध्ये फरक असतो.
फरक आहे.
सॉफ्ट कपडा आहे, नरम कपडा आहे, पूर्णच्या पूर्ण. आता तुम्ही बोलाल पाचशे पीस पाहिजे तरी अवेलेबल भेटतो.
पाचशे अवेलेबल
जागेवर आहे.
आणि फक्त आपण बोलत नाही, आपल्याकडे रेडी माल असतो सर्व, सर्व व्हरायटी दाखवणारच आहे तुम्हाला.
जागेवर. येस,
हा.
तर बघा, नेहमीप्रमाणेच डेमो सुद्धा खूप सुंदर, राणी कलर आणि हा आकाशी कलर.
डेमो
हे साड्या लावल्यावर पण मस्त वाटतात.
मस्त वाटतं, छान.
याच्यामध्ये पिवळा कलर पण आहे, म्हणजे
हो.
तुला कलर पण आहे.
आपल्याला जर हळदीला पाहिजे किंवा जेजुरीला जायसाठी वगैरे पाहिजे, तिन्ही कलर खूप सुंदर आहेत. दुसरे कलर्स पण आहेत खाली याच्यामध्ये आपल्या स्टोरेजमध्ये आहे ना.
हा हा हा.
या प्रकारे आता तुम्हाला दुसरा व्हरायटी पण दाखवणार आहे. खूप व्हरायटी भरपूर आलेली आहे, पण जास्त व्हरायटी दाखवू शकणार नाही कारण बस्ते चालू आहेत, कस्टमर चालू आहेत.
बस्ते चालू आहेत, कस्टमर
कस्टमर भरपूर आहे.
थोडीफार व्हरायटी दाखवणार आणि जास्त व्हरायटी खरेदी करायची असेल तर पनवेलला पळस्पे फाटा इथे व्हिजिट करा आणि व्हरायटी जेवढी पाहिजे तेवढी खरेदी करू शकता एकदम होलसेल रेटमध्ये.
चालू आहे. व्हिजिट करा, खरेदी करू शकता. होलसेल
या तर हा एक पॅटर्न खूप सुंदर असा ब्रासो प्रिंट,
हा.
ब्रासो.
मटेरियल एकदम सॉफ्ट.
वाव. हो, हात लावा.
हो रे,
याच्यामध्ये हा कलर पण छान आहे, वाईन कलर, सुंदर कलर आहे.
मलाई.
त्यानंतर हा मोरपीस कलर, हा पण छान कलर आहे.
कलर मस्त.
भारी वाटते साडी.
यावेळी कलेक्शन पण मस्त आणलंय.
छान आहे ना?
हो, मस्त मस्त वाटतात.
छान.
मग याचा डेमो बघायचा, ठीक आहे.
हो मग डेमो पाहिजेच.
येस, शंभर टक्के.
मोरपीस कलर आणि वाईन कलर.
डेमो देखना है, ये देखो.
<laughs> मस्त.
आणि याची क्वांटिटी बघायची तर हे बघा, पूर्ण ढीगच्या ढीग लावलेले आहे.
हो.
वा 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 वा.
आणि हे आता डेमोवर लावल्यावर पॅटर्न नवीनच झालाय, तर समोर कस्टमर बसले, त्यांना त्या साड्या आवडल्या, त्यांना त्यातल्या दोनशे साड्या पाहिजे,
येस, आवडलं. दोनशे.
अच्छा.
समोरच बसले तर ताईंच्या हातात हे बघा, दोनशे साड्या पाहिजेत त्यांना लगेच.
हो हो त्यांनी घेतले आता.
येस, हा जागेवर काय डेमो पण
हो,
जागेवर.
जागेवर कस्टमरचा
लगेच त्यांना आवडलं,
त्यांनी डेमो बघितला आणि मग त्यांना आवडला.
आवडलं.
दोनशे साड्या पाहिजे. हे बघा, परत या टाईपमध्ये आता तिथे समोर बघा, येलो कलरच्या काठपदरच्या साड्या इथे समोर लावलेल्या आहेत.
येस,
हे बघा, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. हे बघा, पूर्ण अच्छा खच असं भरलेलं, म्हणजे असं फक्त नाही का आपण बोलवतो कस्टमरना आणि त्यांना व्हरायटी दाखवत नाही, व्हरायटी नाही असं प्रकारच नाही.
व्हरायटी दाखवत नाही. हो,
खूप साऱ्या व्हरायटी आहे, व्हरायटीची जरा सुद्धा कमी नाही आपल्याकडे. एवढी सारी व्हरायटी आहे. बघा, पूर्ण ढीग लावलेले सिंगल कलर मध्ये.
सिंगल मध्ये
हे बघा, पूर्ण ढीग लावलेले आहेत. हे बघा, सर्वचे सर्व ढीगचे ढीग तुम्हाला दाखवतो. त्यानंतर अजून एक खूप सुंदर असा प्रकार आणलेला आहे, तो सुद्धा दाखवतो तुम्हाला.
कशामध्ये?
चंद्रकोर मध्ये,
अच्छा.
चंद्रकोर,
चंद्र नेहमीप्रमाणे बंडलचे बंडल लावलेले आहेत सिंगल कलर मध्ये. पिस्ता कलर, आकाशी colour, English colour, lavender colour, खूप सारा पॅटर्न आहेत, खूप सारे पॅटर्न आहेत.
पिस्ता कलर, आकाशी colour.
आणि तुम्हाला मी आता बोललो होतो चंद्रकोर मध्ये, तर तुम्ही बघू शकता पिवळा कलर, चंद्रकोरची बॉर्डर येईल, नरम मध्ये कपडा, एकदम नरम कपडा आहे.
येस, चंद्रकोर मध्ये. वाव,
हे बघा, आणि पूर्ण वर्क केलेला बुट्टा आहे. हा जो आहे हा बुट्टा पूर्ण वर्क केलेला बुट्टा आहे कॉपर मध्ये.
हा ना, पूर्ण वर्क केलेला आहे.
हो, हे बघा.
हा हा,
याच्यामध्ये तुम्हाला दुसरे कलर ऑप्शन पण आहेत. रेड कलर आहे, हा बघा, राणी कलर आहे, मोरपीस कलर आहे. सर्वात जास्त येलो कलर चालतो, कारण जेजुरीला जायला वगैरे हळदीसाठी वगैरे जास्त करून येलो कलरला कस्टमर पसंती करतात.
हळदीसाठी.
शंभर, दोनशे, पाचशे एनी टाइम रेडी पीस भेटतील. ऑर्डर करायची असेल तर ऑर्डर करून मिळेल. त्याशिवाय आपल्याला भजन कीर्तन हरिनाम सप्ताहासाठी व्हाईट
<laughs>
येस,
कलरच्या साड्यांची खूप आवश्यकता असते, तो सुद्धा आपल्याकडे रेडी आहे. जशी केरला कॉटन असते, याच्यामध्ये दुसरा ऑप्शन असा आहे की ही ग्रीन कलरची बॉर्डर आहे.
हा हा हा.
कुणाला जर ग्रीन चालत नसेल तर रेड कलरची सुद्धा बॉर्डर याच्यामध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा, याच्यामध्ये अवेलेबल आहे.
अच्छा.
पूर्ण तुम्हाला पाहिजे तेवढी व्हरायटी याच्यामध्ये भेटेल, पाहिजे तेवढे म्हणजे पन्नास, शंभर, दोनशे पीस एनी टाइम तुम्हाला रेडी भेटतील.
रेडी भेटेल
त्यासाठी पनवेलला पळस्पे फाटा इथे व्हिजिट करा, फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये.
सेंटरमध्ये.
यानंतर वळूया पुढच्या व्हरायटीकडे. तर नेक्स्ट लेवल,
नेक्स्ट लेवल काय?
नेक्स्ट लेवल खूप सुंदर कलर पण छान छान आहेत,
येस,
हो.
टोटल इंग्लिश कलर. हे बघा, पूर्ण गट्टीचे गट्टी लावलेले आहेत, बंडलचे बंडल. गोल्डन कलर, खूप सुंदर असा कलर. त्यानंतर ही आकाशी कलर मध्ये पूर्ण मोर, मोर, हा मोराची डिझाईन येणार, ही सुद्धा लावलेली आहे.
पूर्ण मोर ना,
तिचा पण डेमो.
पण पण डेमो.
पूर्ण बंडल बंडल लावलेले आहेत, म्हणजे माल रेडी आहे.
हा,
ज्याला कुणाला आता घाई असेल, लग्नाला कमी दिवस राहिले असतील का, पहिले ते कुणी ऑर्डर दिलेली नाही किंवा त्यांची ऑर्डर कॅन्सल झालेली असेल, तर टोटल आपला ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, पालघर जिल्हा इथून लांबून लांबून कस्टमर येतात.
बरोबर.
तर त्यांना आता लग्नाची तारीख लवकर आलेले आहेत.
हो,
कुणाचे मे मध्ये लग्न आहे, कुणाचे एप्रिल एंडला लग्न आहेत.
हो.
तर रेडी माल आहे माझ्याकडे, तुम्ही येऊ शकता.
बरोबर.
स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे.
दिलेला आहे.
शिवाय गुगल मॅप तुम्हाला डायरेक्ट इथे पळस्पे फाटा इथे पोहोचवेल. गुगल मॅपवर तुम्ही सर्च केला पनवेलला Dwarkadhish saree centre, Dwarkadhish saree centre search केल्यानंतर पळस्पे फाट्याला डायरेक्ट गुगल मॅप तुम्हाला सोडेल इथे.
सोडेल.
यानंतर तुम्हाला दुसरी पण व्हरायटी दाखवणार आहे, व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा.
येस.
हे बघा पूर्ण बंडल, मागं बघा किती बंडल लावलेत.
हो.
कोणती धमाल करा कमाल, कारण द्वारकाधीश मध्ये आहे साड्यांची धमाल.
इथे पण हे बघा अख्खे बंडल लावले. हे बघा, हे बघा डेमो सुंदर.
डेमो मस्त लिंबू कलर आहे. लोकांवर लिंबू फिरवू नका, लिंबू कलरची बायकोला साडी घेऊन जा.
हा बरोबर बरोबर. त्यानंतर चेक्स मध्ये प्रिंटेड, याच्यामध्ये वाईन कलर आहे, पिस्ता कलर आहे, ग्रे कलर आहे.
येस,
बघा हे पण बंडल लावलेले आहे. त्यानंतर ही आकाशी कलर मध्ये खूप सुंदर साडी आहे.
खूप सुंदर आहे.
जाम बस्त्यासाठी जाम व्हरायटी आले.
खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तुम्ही नेहमी तर येताच,
हो.
हो,
तुमचे व्हिडिओ प्रत्येक कस्टमर, आमचा जो कस्टमर आहे, तुमचे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, ते बघतातच.
बघतात ते.
हे सर्व तुम्हाला कलेक्शन दाखवलं, टोटल नवीन कलेक्शन आहे. नेहमी नेहमी वेगवेगळं कलेक्शन येत राहतो. याच टाईपची तुम्हाला बस्त्यासाठी व्हरायटी खरेदी करायची असेल तर सर्वोत्तम पर्याय म्हणजे पळस्पे फाटा आणि
पळस्पे फाटा,
द्वारकाधीश.
छत्रपती शिवाजी चौकामध्ये आपला मोठं जे मोठं होलसेलचं दुकान आहे, पनवेलला सुद्धा आहे आणि पळस्पे फाटा सुद्धा आहे.
पळस्पे फाटा.
इथे या, व्हिजिट करा, पाहिजे तेवढी व्हरायटी खरेदी करा. लग्न बस्त्यासाठी आता तुम्ही बघा कस्टमर चालूच आहेत.
हो,
दोनशे पीस, चारशे पीस, तीनशे पीस कंटिन्यू रेग्युलर घेऊन जातात ते आपल्याकडे.
बरोबर.
यानंतर तुम्हाला दाखवणारे फॅन्सी व्हरायटी, काठपदरची व्हरायटी, जे नवीन व्हरायटी आलेली आहे ते सुद्धा कलेक्शन तुम्हाला दाखवणार.
हा हा.
ओ येस.
ट्रेंडिंग व्हरायटी हे बघा,
आता हा डेमो आहे ना, मी तुम्हाला खालून दाखवतो.
सुंदर अशी व्हरायटी, कलशची डिझाईन येणार. हे बघा
कलर्स आहेत.
एक नंबर.
कॉम्बिनेशन मस्त आहे.
सुंदर व्हरायटी अशी नवीनच आलेली आहे. याच्यामध्ये आता एवढा आतापर्यंत माल विकला असेल कस्टमरची, म्हणजे डिमांड काय थांबत नाहीये.
हो ना.
काय बोलता?
भारीमध्ये सुंदर अशी व्हरायटी डायमंड मध्ये लावलेली. याच्यात कलर बघा, एक दोन तीन चार पाच. आणि हा जो व्हाईट कलर आहे, टसर कलर, सर्वात जास्त कलर चालतो.
तसं
याच्यामध्ये तुम्हाला कॉम्बिनेशन वेगवेगळं भेटेल. राणी कलरची बॉर्डर आहे, आकाशी कलरची बॉर्डर आहे,
राणी कलर.
अच्छा अच्छा.
रेड कलरची बॉर्डर आहे, खूप सारे बॉर्डर आहे त्याच्यामध्ये. आणि कलर व्हाईट पाहिजे तुम्हाला, व्हाईट कलर भेटेल, टसर कलर.
अच्छा, व्हाईट कलर मिळाला आहे.
कॉम्बिनेशन वेगळा भेटेल.
हो. त्यानंतर जर दुसरी व्हरायटी बघायची झाली तर बांधणीमध्ये, सिल्कमध्येच एकदम सॉफ्ट कपडा, एकदम नरम कपडा.
बांधणी.
हा व्हाईट कलर बघा, सुंदर व्हाईट कलर हा सुपर और सुपर से भी ऊपर,
येस, एक नंबर, सुपर से भी ऊपर.
खरोखर.
एकदम नरम कपडा, एकदम सॉफ्ट
नाही, मस्त आहे,
कपडा पण सॉफ्ट आहे.
आहे, एकदम सॉफ्ट कपडा येईल.
एकदम सॉफ्ट आहे.
ह्याच्यामध्ये पिस्ता कलर आहे, हा लव्हेंडर कलर आहे, राणी कलर आहे, येलो कलर आहे, तो परत लाईट आकाशी कलर आहे. खूप सारे कलर्स आहेत.
लाईट आकाशी कलर.
बांधणी डिझाईन आहे, पटोला टाईप, त्याला सिल्कमध्ये बनवलेली आहे, एकदम सॉफ्ट सिल्क, साटिन सिल्क.
येस,
हे बघा, ह्या प्रकारच्या विविध प्रकारच्या साड्या आलेल्या आहेत. शालू आहे, घागरा आहे, पैठणी आहे. म्हणजे तुम्हाला कलांजली पैठणी पाहिजे, तक्षशिला पैठणी पाहिजे, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तीनशे रुपयापासून ते तुम्हाला तीस हजार पर्यंतची पाहिजे ती व्हरायटी भेटेल.
भेटेल.
काय बोलता?
पाचशे, आठशे, हजार, दोन हजार, चार हजार, पाच हजार, दहा हजार शालू, पैठणी, घागरा, साऊथ सिल्क, कॅटलॉग पीस, काठपदरमध्ये कॅटलॉग पीस पाहिजे ते सुद्धा मिळतील. खूप सारा नवीन नवीन ट्रेंडिंग माल आलेला आहे. तर सर्वप्रथम पळस्पे फाटा येथे Dwarkadhish saree centre, Dwarkadhish saree centre इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉल सुद्धा करू शकता.
दिलेलं आहे.
याशिवाय तुम्हाला जर असे बघायचे झाले तर तुम्ही बघू शकता, खूप व्हरायटी लावलेल्या आहेत. नंतर तुम्हाला फॅन्सी व्हरायटी दाखवणार आहे मी, त्याचा सुद्धा एक डेमो दाखवणार आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आपल्या. आता हा सेक्शन आपला फॅन्सी सेक्शन आहे, पूर्ण फॅन्सीचा माल लावलेला आहे.
येस, पूर्ण पूर्ण फॅन्सी सेक्शन आहे.
ते बघा, काल संडे होता, एवढी गर्दी होती का हिशोबच नाही. रात्री अकरा वाजले माल उचलायला.
काय बोलता?
सर्व माल तसंच लावलेला आहे. व्हाईटमध्ये पाहिजे तुम्हाला, ते बघा,
साडी मस्त वाटली ती पण.
हा, फेकल्या फेकल्या काय
रजवाडी वर्क पाहिजे,
हा,
फेकल्या फेकल्या साडी बोलतो, मस्त वाटली.
बघा मोरपीस कलर वगैरे बघा डायमंडमध्ये.
मी अगोदर तिला हात लावला होता.
याशिवाय नेहमीप्रमाणे हा पॅटर्न बघू शकता, सुंदर असा सिल्वर कलरची बॉर्डर येईल, एकदम सोबर बॉर्डर, प्लेन बॉर्डर, म्हणजे ज्याला कोणाला जास्त वर्क नाही पाहिजे.
सोबर आहे एकदम मस्त.
शिवाय जर डायमंडमध्ये पाहिजे तर डायमंडमध्ये सुद्धा लावलेली आहे. हा बॉटल ग्रीन कलर आहे, ब्लॅक कलर नाही आहे, बॉटल ग्रीन कलर आहे.
Bottle green colour.
म्हणजे या टाईपच्या भरपूर साऱ्या अशा व्हरायटी आहेत ज्या तुम्हाला खरेदी करायची आहेत. आणि तुम्हाला जर दुकान म्हणजे जर शोधायचं असेल किंवा तुम्हाला मिळत नसेल तर तुम्हाला या सर्व व्हरायटी कुठे मिळत नसतील तर फक्त आणि फक्त इथे तुम्हाला मिळू शकतात पनवेलला पळस्पे फाटा इथे द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये.
Yes
स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा. शिवाय गुगल मॅप तुम्हाला डायरेक्ट इथं पळस्पे फाट्यावर आणून सोडेल. ज्याला कुणाला जास्त लग्नाच्या बस्त्याची खरेदी करायची, लांबून यायचं आहे, जसं की कर्जत, खोपोली, खालापूर, पेण, अलिबाग, रोहा, नागोठणे, श्रीवर्धन, म्हसळा, शिवाय नवी मुंबईमधून जसे घनसोली आहे, तुर्भे आहे, वाशी आहे, नेरूळ आहे, सीवूड आहे, खारघर, कळंबोली, कामोठा, तर इथून तुम्हाला यायचे तर डायरेक्ट तुम्ही पळस्पे फाट्यावर कनेक्टिव्हिटी इथे, म्हणजे शिवाय पार्किंगची सुद्धा खूप मोठी सुविधा आहे. बसायला सुद्धा कस्टमरसाठी कम्फर्टेबल आम्ही अशी सोफा सिस्टम केलेली आहे.
yes.
तर लवकरात लवकर या पनवेलला पळस्पे फाटा इथे द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये नवीन नवीन साड्या तुम्हाला खरेदी करता येतील. बस्त्यासाठी खूप सारे व्हरायटी आलेली आहेत. तर एवढंच बोलणार तुम्हाला.
खूप नवीन नवीन साड्या आल्यात, खूप जास्त कलेक्शन आलेलं आहे.
तर लवकरात लवकर व्हिजिट करा. धन्यवाद.